विभागीय कार्यशाळा ठिकाणी भाजपच्या भाजपची जळगाव धुळे आणि नंदुरबार तीन जिल्ह्याचे जवळपास बाराशे प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले होते मान्य बावनकुळे साहेब आणि मान्य आमचे रवींद्रजी चव्हाण हे दोघेही मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते मला असं वाटतं की येणाऱ्या आमचं संघटन पर्व सुरू आहे पण त्यात पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत मग नगरपालिका असतील महापालिका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या सर्व निवडणुका आता या दोन तीन महिन्याच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि आमचं संघटन परवाई सुरू आहे म्हणून विशेष महत्व आजच्या बैठकीला होत स्वबळावरचा नारा आम्ही अजून दिलेला नाही पण मी म्हटलं काही झालं तरी पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा भाजप कुठे जिंकेल आता इथे जर वाटा घाट्या झाल्या तर काही झालं तरी पस्तीसच्या वर जागा जिल्हा परिषद सत्तर पैकी भाजप या ठिकाणी जिंकेल बाकी असतील तर मित्रपक्षाच्या असतील पण आम्ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी जळगाव असेल धुळे असेल नंदुरबार असेल नाशिक असेल नगर असेल उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेऊ राज्यामध्ये कायदा लागू आहे काय झालाच पाहिजे जवळपास आठ राज्यांमध्ये लोक ज्यात कायदा लागू आहे मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल हे असेल हा कायदा लागू झाला पाहिजे या मताचा मी आहे भास्कर जाधव यांनी ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी आज त्यांच्या मनात खटकत बोलून दाखवले शब्द एवढं काम करायची संधी मिळालेली ठाकरे गटामध्ये तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलत क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत बाकी लोकांना तिथे कुठे स्थान नाही भाजपाला नाही उगाच काहीतरी त्याचा अर्थ काढू नका सांगितलं ना की मी त्या ठिकाणी गेलो असताना ते बसलेले होते त्यावेळेला त्यांची भेट झाली डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी बघायला गेले दस पण सांगितलेलं आहे सुरेश दस यांनी सांगितलेलं आहे त्यात वेगळं काही नाही बरं